नमस्कार, आपण पाहतो See News Pratidin Varta. चिखली शहरात मेडिकलमध्ये होत आहे सर्रास मुदत संपलेल्या औषधांची विक्री. औषध निरीक्षक यांनी एक महिन्या अगोदर भेट देऊन सुद्धा मेडिकलमध्ये सर्रासपणे मुदत संपलेल्या औषधांची विक्री जोमाने सुरू आहे. Buldhana जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये पोहरकर डॉक्टर यांचे श्री विद्या मेडिकलमध्ये 3 महिने अगोदरची मुदत संपलेली औषधी हे रुग्णांना दिली जाते आणि या मेडिकलमध्ये बरीचशी औषधीची तपासणी केली असता मुदत संपलेली औषधी आढळून आली. यांची माहिती डॉक्टर पोहरकर यांना विचारली असता त्यांनी सांगितले, नजर चुकीने झाले असेल सांगण्यात आले. डॉक्टरांच्या सांगण्यावरून असे लक्षात येते की रुग्णांच्या आरोग्याचे व जीवाचे त्यांना काहीच घेणे देणे नाही. यांना फक्त मुदत संपलेल्या औषधांची विक्री करायची आहे असे दिसून येते. याउलट पत्रकार बांधव यांनी औषध निरीक्षक GP Dhirke यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले, आम्ही पूर्ण औषधी चेक करू शकत नाही, मेडिकल लायसन्स धारकांना फक्त विचारणा करतो असे त्यांनी सांगितले. वैभव शेळके पेशंट हे डॉक्टर आदरट यांच्याकडे तपासणीसाठी गेले असता त्यांनी तपासणी केली आणि त्यांना औषधी लिहून दिली आणि श्री विद्या मेडिकलमधून औषधी घेण्यास सांगितले. वैभव शेळके औषधी घेऊन त्यांना दाखवण्यासाठी गेले असता त्यांनी औषधीची तपासणी न करता आदरट डॉक्टर बोलले की हॉस्पिटलच्या फाईलवर लिहिण्याप्रमाणे औषधी घ्या, 2 क्रीम मिक्स करून लावा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधी रात्री घेतल्यावर दुसऱ्या दिवशी रुग्णाला खूप त्रास सुरू झाला. रुग्णांनी जेव्हा औषधीची खात्री केली तेव्हा दिसून आले की औषधांची मुदत 3 महिने अगोदर संपलेली होती. अशा गैरहलगर्जीपणामुळे रुग्णांचा जीवही जाऊ शकतो, याला जबाबदार कोण? असे रुग्णाच्या जीवाशी डॉक्टर आणि मेडिकलवाले खेळत आहे आणि या एकाच मेडिकलवरून कमीत कमी 4-5 डॉक्टर औषधी घेण्यास सांगतात. यास काय औषध निरीक्षकाला माहीत नाही का? यांना कुणाची भीती नाही का? अशी चूक परत कोणत्याच मेडिकलवर होता कामा नये. या गोष्टीकडे शासनाने गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. औषध निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सांगितले, संबंधित सर्वांवर कारवाई करू, परंतु कारवाई अशी करतात याकडे चिखलीवासियांचे लक्ष आहे. संबंधितावर कडक कारवाई झाली पाहिजे असा सूर जनतेतून उमटत आहे. See News Pratidin Varta, Buldhana प्रतिनिधी किरण शेजोळ.
नमस्कार, मी वैभव शेळके. मी काल आपले मेडिकलमधून आदर साहेबाकडून जे इन्फेक्शन झालं तुम्हाला, त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरनी.
कोणत्या मेडिकलमध्ये?
मेडिकल पोहरकर.
बरं.
मेडिकलचं नाव काय?
कोणतं मेडिकल?
विद्या मेडिकल.
विद्या विद्या मेडिकलमधून मी औषधी घेतली होती.
विद्या मेडिकल.
पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला आहे. आणि
किती महिन्याच्या अगोदर तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख, त्याची एक्सपायरी डेट आहे 4/2024. एक्सपायर झालेला आहे हा 4, याला जवळपास 3 महिने 2 महिने होऊन गेलेले आहे, तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेला नाही आहे आणि मला त्याचं इन्फेक्शन झालं.
बरं, DI साहेबाकडे काय मागणी असेल तुमची याच्यामध्ये?
DI साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की DI साहेब एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे चिखली शहरामध्ये असो किंवा इतर अवांतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पूर्ण मेडिकलमध्ये स्टाफ कोणता आहे, फार्मसिस्ट झालेला आहे का प्रॉपर, ते चेक करण्यात यावं. आणि ते चेक केल्याच्या नंतर तिथे मेडिकल जी प्रॉपर जी मेडिकल मेडिसिन डॉक्टर लिहून देतात ती मेडिकलमधून देण्यात आली पाहिजे, जेणेकरून त्यात कमिशनचा विषय राहिला नाही पाहिजे, जेणेकरून कमीत कमी पेशंटला लवकरात लवकर बरं होते.
काढल्या जातात.
बरं,
सध्या पण आम्ही एक्सपायरी आणून म्हणजे दर महिन्याला रिटर्न करतो प्रत्येक महिन्याच्या.
मग हे कसं काय तिथं
आता या काढल्या होत्या पण मुलींकडून जर परत ठेवल्या गेल्या असतील तर ते नाही होऊ शकत.
किती मुले तुम्ही कामासाठी?
नाही नाही, पण लायसन तुझं आहे की नाही?
आम्ही 5 मुली.
DI साहेबाची व्हिजिट झाली होती का तुमच्या
जबाबदारी तू
हो झाले
मेडिकलला?
घेणार आहे सगळी.
त्यावेळेस हा स्टॉक दिसला नाही का तुम्हाला?
सर, तेव्हा नसेल त्याच्यामध्ये मग.
तेव्हा नसेल. बरं, हा तुम्ही जे पेशंट आहे त्यांना देऊन राहिले म्हणजे,
नाही सर, चुकीने एखादा गेला असेल, कारण की आज पण दिलाय त्यांना, तर आज बरोबर दिलंय मी सर.
पण मेडिकलमध्ये जे स्टॉक आहे तर तो अर्धा डायरेक्ट तिच्यात किती ट्यूब निघले, एक्सपायर किती निघले तुमच्या हाताने काढले तुम्ही?
परत
3 निघले, 4 निघले.
नमस्कार, मी मनोज जाधव, काँग्रेस तालुका अध्यक्ष.
बरं, काय सांगचाल, काय तुमच्यासोबत ते घडलेलं आहे?
16 जुलै रोजी एक कस्टमर आदरट साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी आला होता. त्यांनी मेडिसिन त्यांना लिहून दिला आणि ही जी मेडिकल आहे श्रीविद्या मेडिकल, त्या मेडिकलमध्ये त्याने एक मलम ट्यूब घेतला.
हा,
तो ट्यूब घेतल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी लिहून दिला. तो घेतल्यानंतर घरी गेला. तो घरी गेल्यावर त्यांनी तो लावला. सकाळी त्याचं इन्फेक्शन झालं. इन्फेक्शन झाल्याच्या नंतर आम्ही इन्फॉर्मेशनसाठी मेडिकलला आलो तर आम्ही तिथं बघितलं, परत एक ट्यूब घेतला आम्ही, तर तिथं 4-5 मलम एक्सपायर सापडले, मिक्स माल सापडला. तर असं जर पेशंटच्या जीवाशी जर हे खेळत असतील तर यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि या मेडिकलच्या अंतर्गत 5 हॉस्पिटल चालतात. या पाचशे हॉस्पिटल अंतर्गत येणारे पेशंट किती पेशंट याच्यापासून त्यांची अवहेलना होऊ शकते, ही गोष्ट थांबली पाहिजे आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
शासनाकडून कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, या मेडिकलला सील लागलं पाहिजे.
माझं नाव गजानन गिरके. मी इथे Buldhana जिल्हा इथे औषध निरीक्षक म्हणून काम करतो आणि तसेच माझ्याकडं 2 ड्रग इन्स्पेक्टरचा ॲडिशनल चार्ज आहे आणि सहाय्यक आयुक्त औषध या पदाचा सहाय्यक ॲडिशनल चार्ज आहे.
सर, चिखली या ठिकाणी विद्या जे मेडिकल आहे पोरकर बिल्डिंगमध्ये, तर त्या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वीची एक्सपायर झालेली औषधी ही बाहेर कस्टमर जे पेशंट असतात त्यांना दिले गेलेली आहे. यांच्यावर काय तुम्ही कार्यवाही करणार तुमच्या पद्धतीने?
याच्यावर आता अजून तर मला त्याच्याबद्दल हे नाही. आमच्याकडे तक्रार प्राप्त होताच आम्ही त्याच्या संदर्भात सदर ठिकाणी म्हणजे आपल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टप्रमाणे जी कारवाई हे आहे त्या त्या मेडिकलचं इन्स्पेक्शन करून त्यांची भेट घेऊ आम्ही.
बरं सर, हे जे मेडिकल आहे यांनी जी एक्सपायरी जे जे ट्यूब दिलेली आहे, तर यांच्याकडे तुम्ही व्हिजिटसाठी कधी गेले होते?
यामध्ये मी मागच्या जूनमध्ये गेलो होतो.
जूनमध्ये गेले. बरं, त्यांच्याकडे जे 3 महिन्यापूर्वीचा जे स्टॉक सापडलेला आहे, जवळपास 4-5 ट्यूब त्या ठिकाणी सापडले, तर तुम्ही जे इन्स्पेक्शन जे करता मेडिकलमध्ये, तर ते काय काय इन्स्पेक्शन करता?
आम्ही जनरली त्या दुकानात फार्मसिस्ट आहे का ते चेक करतो. त्यानंतर लायसन्सची व्हॅलिडिटी चेक करतो. त्यानंतर योग्य तापमान आहे का मेडिकलमध्ये किंवा मग फ्रीज ठेवलेला आहे का, दुकानात स्वच्छता आहे का, अशा विविध बाबी आम्ही त्यामध्ये चेक केल्या जातात.
तुमच्यासोबत अजून काही स्टॉप वगैरे नसते का तुमचा? औषधी वगैरे चेक?
नाही, स्टाफ नसतो. मी एकटाच. या जिल्ह्याला औषध निरीक्षकाचे 3 पदं आहेत, 2 पदं रिक्त आहेत आणि हे सहाय्यक आयुक्ताचं पण एक पद रिक्त आहे. त्यामुळे मी संपूर्ण 13 तालुक्यांसाठी एकटाच ड्रग इन्स्पेक्टर आणि ॲडिशनल चार्ज म्हणून सहाय्यक आयुक्त म्हणून एकटाच काम करतो.
यामध्ये सर औषधी काही ट्यूब वगैरे टॅबलेट वगैरे काही चेकिंग केल्या जात नाहीत का?
केलं जातं. काही खरेदी विक्री तपशील घेतला जातो. काही प्रोडक्टचा H1 प्रोडक्टचा HH1 जे प्रोडक्ट असतात शेड्यूल ड्रग, त्याचा खरेदी विक्री तपशील घेतला जातो. इतरही बाबी बऱ्याचशा चेक केल्या जातात ज्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमध्ये अपेक्षित आहे त्या आपण चेक करतो.